मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इतिहास इयत्ता 12वी हा विषय आज आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक 5वे आज आपण सुरुवात करत आहोत. प्रकरणाचं नाव आहे भारत आणि त्या भारतामधील सामाजिक व धार्मिक सुधारणा. भारत सामाजिक व धार्मिक सुधारणा. भारतामध्ये सामाजिक आणि धार्मिक सुधारणा कशा झालेल्या आहेत त्याचा आपण आढावा घेणार आहोत. त्यासाठी यामध्ये पाच उपघटक आहेत. 1. सामाजिक व धार्मिक सुधारणांची आवश्यकता. 2. सुधारणा पर्व. 3. धार्मिक सुधारणा चळवळी, समाजसुधारकांचे कार्य आणि संस्थानिकांचे योगदान. यापैकी आज 2 उपघटक या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेतलेले आहेत. सामाजिक व धार्मिक सुधारणांची आवश्यकता आणि सुधारणा पर्व हे 2 घटक आपण आज अभ्यासणार आहोत. चला तर पाहूया भारतामध्ये सामाजिक सुधारणांची आवश्यकता का होती. इंग्रजी शिक्षण घेऊन त्या शिक्षण पद्धतीच्या आधारे येथे उदयाला आलेल्या नवीन पिढीने सामाजिक क्षेत्रात जे काम केले ते महत्त्वाचे आहे. की इंग्रजांचं 150 वर्ष राज्य भारतावर आहे आणि मग इंग्रजी शिक्षणाशी संबंध आलेला आहे, इंग्रजांशी संबंध आलेला आहे. ती शिक्षण पद्धती लोकांना समजली, मग नवीन पिढीला चांगल्या गोष्टी समजायला लागल्या. सामाजिक क्षेत्रात मग त्यांनी आपलं चांगलं काम सुरू केलेलं आहे आणि ते जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. सामाजिक आणि धार्मिक सुधारणांच्या अभावी राजकीय स्वातंत्र्य अपूर्ण असते याची जाणीव पहिल्या पिढीतील समाजधुरीणांना होती. म्हणजे भारताला राजकीय स्वातंत्र्य नाही आहे. मग जर राजकीय स्वातंत्र्य मिळालं पण धार्मिक आणि सामाजिक सुधारणा नसतील तर राजकीय स्वातंत्र्य सांभाळणार कसं, किंवा ते अपूर्ण आहे याची जाणीव पहिल्या पिढीतल्या या समाजातल्या मोठ्या नेत्यांना होती. यामुळे राजाराम मोहन रॉय यांच्यापासून सुरू झालेल्या सामाजिक धार्मिक सुधारणांचा आढावा घेणे आवश्यक आहे. म्हणूनच सामाजिक आणि धार्मिक सुधारणा आपल्याला अभ्यासायच्या असतील तर राजाराम मोहन राय यांच्यापासून ज्या काही सुधारणा झालेल्या आहेत त्यांच्यापासून आपण आता आढावा घेऊया. पहा, सामाजिक व धार्मिक सुधारणांची आवश्यकता का निर्माण झाली? भारतीय समाजातील अंधश्रद्धा, रूढीप्रियता, जातीभेद, उच्चनीचतेच्या भ्रामक कल्पना, चौकस व चिकित्सक वृत्तीचा अभाव यामुळे येथील समाज मागे पडला होता. हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, लक्षात घ्या की भारतातील लोकांच्यामध्ये अंधश्रद्धा, धर्मावर आधारित जीवनपद्धती, रूढीप्रियता, रूढी परंपरा पाळणारे लोक, जातीभेद, नंतर वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, उच्च नीचतेच्या भ्रामक कल्पना की काही लोक उच्च जातीचे धर्माचे, काही लोक नीच किंवा कनिष्ठ जाती धर्माचे, अशा भ्रामक म्हणजे ह्या खोट्या कल्पना. कारण माणूस एक आहे पण ह्या कल्पना आहेत, त्याने समाजामध्ये अनेक वाईट गोष्टी निर्माण होतात. चौकस आणि चिकित्सक वृत्तीचा अभाव, की जे सांगितलेलं आहे धर्माने त्याच गोष्टी पालन करायच्या, त्यामागे चिकित्सक वृत्ती किंवा चौकसपणाचा अभाव, यामुळे काय झालेलं आहे, समाज मागे पडलेला होता. इंग्रजी शिक्षणामुळे येथील समाजसुधारकांची जगाकडे बघण्याची दृष्टी बदलली आणि इंग्रजी शिक्षणाचा लाभ झालेला आहे भारतीयांना. त्यामुळे जे समाजसुधारक होते, ज्यांना इंग्रजी शिक्षण मिळाले, त्यांची जगाकडे पाहण्याची दृष्टी बदलली. जग कुठे चाललंय आणि आपण कुठे चाललोय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता या चार बाबी लक्षात ठेवा. स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता यावर आधारित नवसमाजाची निर्मिती करणे समाजसुधारकांना आवश्यक वाटू लागलं. आणि मग समाजाची रचनाच बदलायची आहे, नवीन समाज निर्माण करायचा आहे की जिथे रूढीप्रियता, अंधश्रद्धा, जातीभेद नसेल, चौकस वैज्ञानिक वृत्ती तयार होईल. आणि मग त्यासाठी चार मूल्य फार महत्त्वाची आहेत: स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि मानवता. स्वातंत्र्य, प्रत्येक माणूस जन्मतः स्वतंत्र आहे. नंतर समता, सर्व मानवही समान समान संधी मिळाली पाहिजे सगळ्यांना. बंधुता, बंधुभावाने राहणं, मानवाने माणसाने माणसाशी माणसासारखं वागायचं. आणि मानवता, मानवता महत्त्वाची आहे. जातीभेद, धर्म, रूढी परंपरा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, अशी आवश्यकता समाजसुधारकांना वाटू लागली. यामुळे समाजसुधारकांनी जनजागृती करण्यास सुरुवात केली आणि मग आपापल्या परीने प्रत्येकाने शक्य तिथे समाजामध्ये जागृती आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आता सुधारणा पर्व आपण अभ्यास करणार आहोत राजाराम मोहन रॉय यांच्यापासून. सुधारणा पर्व सुरू झालेलं आहे. पर्व म्हणजे एखादा काळ, काळ सुरू झालेला आहे राजाराम मोहन रॉय यांचा. त्यांचं चित्र तुम्ही पाहू शकता. यांचा जन्म झालेला आहे बंगालमध्ये. त्यांनी उपनिषदांचे संस्कृतमधून बंगालीत भाषांतर केले. पहा, फार मोठं काम आहे की उपनिषद आहेत हिंदू धर्माचा धार्मिक ग्रंथ, त्यांचे संस्कृतमधून बंगाली भाषेत त्यांनी भाषांतर केलेलं आहे. म्हणजे बंगाली लोकांनाही ते उपनिषद वाचणं सोपं झालं. त्यांच्या वहिनीला सती जावे लागले. त्यांची जी भावाची पत्नी आहे तिला सती जावे लागले. सती जाणे याचा अर्थ पतीच्या मृत्यूनंतर त्या स्त्रीला त्या चितेवर धगधगत्या अग्निकुंडात उडी घ्यावी लागत असेल किंवा लोक लोटून देत असत, त्याला सती जाणे. पतीच्या मृत्यूनंतर जिवंत जाळून घेणे किंवा त्या चितेमध्ये उडी घेणे, त्याला सती जाणे असं म्हणतात.
आणि ही जी घटना त्यांनी पाहिलेली आहे की आपल्या वहिनीला सती जावं लागलं, या घटनेचा त्यांच्या मनावर खोलवर परिणाम झाला आणि त्यांना खूप वाईट वाटलेलं आहे. याच्यावर ते विचार करू लागले. रॉय यांनी सती प्रथेविरुद्ध एक पत्र इंग्रजी भाषेत लिहून प्रसिद्ध केलं आणि मग त्यांनी सती प्रथेच्या विरुद्ध एक पत्र लिहिलेलं आहे आणि ते प्रसिद्धही केलं. विशेष महत्त्वाची बाब अशी, धर्मग्रंथामध्ये सती जाणे हे धर्मकर्तव्य असल्याचा उल्लेख नाही, हे रॉय यांनी सर्वप्रथम सिद्ध केले. फार महत्त्वाची बाब आहे पाही की धर्मग्रंथामध्ये असं सांगितलेलं नाही आहे की स्त्रियांनी सती जायचं, सती जाणं हे धर्माचं कर्तव्य आहे किंवा धर्म कर्तव्य आहे असा उल्लेख कुठेच नाही आहे. हे रॉय यांनी सिद्ध केलेलं आहे. 1829मध्ये governor general Lord William Bentinck यांनी सती प्रथा नष्ट केली. म्हणजे राजाराम मोहन रॉय यांच्या कार्याला यश आलेलं आहे. सती प्रथा बंद करण्याचं कार्य राजाराम मोहन रॉय यांनी केलं आणि त्यावेळेला गव्हर्नर जनरल लॉर्ड बेंटिंक होते, त्यांनी तसा कायदा केला, सती प्रथा कायद्याने बंद केली. त्यामागे रॉय यांचे प्रयत्न कारणीभूत होते. आणखी काय काय बाबी होत्या पहा. बालविवाह, लहान मुलींचे किंवा मुलाचे विवाह. आजच्या काळामध्ये मुलीचं वय 18, मुलाचं 21 हे कायदेशीर वय आहे, पण त्यापेक्षाही कमी वयामध्ये विवाह होत असत, 5 आणि 7 वर्षामध्ये. आणि पडदा पद्धत यालाही विरोध होता, स्त्रियांनी पडद्याच्या आतमध्ये राहायचं. त्यांनी इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू केली आणि इंग्रजी माध्यमाचं शिक्षण सुरू केलं, शाळा सुरू केली. बंगाली भाषेतील पहिले साप्ताहिक 7 दिवसांच्यासाठी निघणारं, 7 दिवसांनी निघणारं हे एक साप्ताहिक सुरू केलेलं आहे. आणि यात मग वेगवेगळ्या समाजातील वाईट प्रथा असतील, परंपरा असतील, त्यावर ते टीका करत असत. पुढे त्यांनी पर्शियन भाषेतील दैनिकही सुरू केलं आणि दररोजचं वर्तमानपत्रही सुरू केलं, ते मात्र पर्शियन भाषेमध्ये सुरू केलं. वेगवेगळ्या भाषांचं ज्ञान त्यांना होतं यावरून लक्षात येत आहे. रॉय यांनी आत्मीय सभेच्या माध्यमातून सर्व धर्मातील समान तत्वे शोधण्याचा प्रयत्न केला की भारतामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहत आहेत, पण त्या धर्मामध्ये समान तत्व काय आहे, समानता काय आहे त्याच्यामध्ये, हे शोधण्याचा प्रयत्न केला. आणि आत्मीय सभा या माध्यमातून, त्यांची सभा आहे आत्मीय सभा, त्याच्या माध्यमातून 1828मध्ये ब्राह्मो समाज त्यांनी स्थापन केला. हे लक्षात ठेवा, वस्तुनिष्ठ प्रश्न. राजा राम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाज स्थापन केला करून तिथे मांडणी काय केली तर ईश्वर एकच आहे, परमेश्वर कुठल्याही जाती धर्माचा असो तो ईश्वर एकच आहे आणि त्याला प्रसन्न करण्यासाठी मूर्तीपूजेची गरज नाही, म्हणजे दगडाच्या मूर्तीची पूजा करण्याची गरज नाही, हे त्यांनी पहा 17व्या 18व्या शतकाचंच सांगितलेलं आहे, असे त्यांनी प्रतिपादन केले. ईश्वर एकच आहे आणि ईश्वराला प्रसन्न करायचं असेल तर मूर्तीपूजा गरजेची नाही.
राजाराम मोहन रॉय यांनी दक्षिण अमेरिका खंडातील स्पॅनिश लोक वासाहतिक साम्राज्याविरुद्ध चालवलेल्या स्वातंत्र्य चळवळीची दखल घेऊन तिला पाठिंबा दर्शवला. म्हणजे दुसऱ्या देशामध्ये असणाऱ्या ज्या वसाहती आहेत त्या चळवळ करत आहे स्वातंत्र्याची, त्या स्वातंत्र्याच्या चळवळीला त्यांनी पाठिंबा दाखवलेला आहे. स्पेनमधील राजेशाहीच्या विरोधातील उदारमतवादी लोकांना रॉय यांचा पाठिंबा होता. जे उदारमतवादी लोक आहेत, विज्ञानवादी आहेत, त्यांना रॉय यांचा पाठिंबा होता. इसवी सन 1830मध्ये मुघल बादशहाची बाजू मांडण्यासाठी ते इंग्लंडला गेले आणि मुघल बादशहा आपल्या दिल्लीचा मुघल बादशहा त्याची बाजू मांडण्यासाठी ते इंग्लंडला सुद्धा गेले. मुघल बादशहाने त्यांनी राजा हा किताब दिला. हे पण लक्षात ठेवा, वस्तुनिष्ठ प्रश्न. राजाराम मोहन राय यांना राजा हा किताब मुघल बादशहाने दिला. ते इंग्लंडमध्ये 2 वर्ष राहिले. 2 वर्ष इंग्लंडमध्ये वास्तव्य केलं. तेथून पुढे ते फ्रान्सला गेले आणि त्यांनी काम काय केले ते पहा. ते भारतात होते तेव्हा भारतीयांना त्यांनी युरोप समजावून सांगितला आणि युरोपात गेले तेव्हा तेथील लोकांना हिंदुस्थान समजावून सांगितला. म्हणजे पहा, ज्ञानाचं आदान प्रदान केलंय. भारतीयांना युरोप समजावून सांगितला आणि युरोपियन लोकांना हिंदुस्थान समजावून सांगितलेला आहे. इंग्रजी राजवटीत तयार झालेल्या रॉय यांनी आधुनिकतेची पायाभरणी आपल्या लेखनातून आणि कार्यातून केली. आधुनिक युगाची पायाभरणी यांची लेखणी आणि कार्य यातून झालेली आहे. रॉय यांच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन मानव धर्मसभा, परमहंस सभा, ज्ञानप्रसार सभा सुरू झाल्या आणि यांच्याच प्रेरणेने या सभा सुरू झालेल्या आहेत. वेगळ्या संस्था स्थापन झाल्या असं समजूया आपण. मानव धर्मसभा, परमहंस सभा, ज्ञानप्रसार सभा आणि यांनी पण सुधारणा चळवळी सुरू केलेल्या आहेत. आता जाणून घेऊया आपण अधिक माहिती. 1824मध्ये ईस्ट इंडिया कंपनी सरकारने वृत्तपत्रांवर कडक नियंत्रणाचा कायदा केला की वृत्तपत्रावर बंधनं घातली, काय लेखन करायचं काय लेखन करायचं नाही, कडक अशी बंधनं घातलेली आहेत. त्यांना राज्य चालवायचं होतं, त्यांच्या विरुद्ध लेखणी त्यांना चालत नसे. रॉय यांनी चंद्रकुमार ठाकूर, द्वारकानाथ ठाकूर, हरचंद्र घोष, गौरीचरण बॅनर्जी, प्रसन्नकुमार ठाकूर यांच्या स्वाक्षऱ्यांचे एक निवेदन सरकारला पाठवलं. मग यांनी त्याविरुद्ध एक निवेदन पाठवलेलं आहे इंग्रज सरकारला. गव्हर्नर जनरलने या निवेदनाकडे दुर्लक्ष केल्यावर रॉय यांनी इंग्लंडच्या राजाकडे अर्ज पाठवला. गव्हर्नरने दुर्लक्ष केलं यांच्या अर्जाकडे, म्हणून त्यांनी इंग्लंडच्या राजाकडे अर्ज पाठवला. त्यातील 2 ओळी खूप महत्त्वाच्या आहेत. रॉय लिहितात, त्यांनी काय म्हटले ते अतिशय महत्त्वाचं आहे.
सत्तास्थानावर असलेल्या व्यक्तींचा वृत्तपत्र स्वातंत्र्याला विरोध असतो. म्हणजे जे सत्ता चालवतात त्यांचा वृत्तपत्राच्या स्वातंत्र्याला विरोध असतो. त्याचं कारण काय? कारण त्यामुळे त्यांच्या कारभारावर न रुचणारे नियंत्रण येण्याची शक्यता असते. कारण वृत्तपत्र मग त्या कारभारावर टीका करणार आणि राज्यकर्त्यांवर नियंत्रण येणार अशी शक्यता असते, असं त्यांनी मांडलेलं आहे त्यांनी लिहिलेल्या पत्रामध्ये. इंग्लंडच्या राजाला ते पत्र पाठवलं. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इयत्ता 11वी 12वी या दोन्ही वर्गांचे मराठी, अर्थशास्त्र आणि इतिहास या तीन विषयांचे व्हिडिओ लेक्चर मी पोस्ट केलेले आहेत. ते तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. इतिहास या विषयानंतर पुढील आणखी काही विषयांवर व्हिडिओ लेक्चर बनवण्याचा माझा मानस आहे, त्याच्या प्रतीक्षेत तुम्ही राहा. तसेच व्हिडिओ लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.